नवरात्रीच्या सहाव्या दिवशी दुर्गा मातेच्या कात्यायनी रूपाची पूजा केली जाते. महर्षी कात्यायन यांनी केलेल्या कठोर तपश्चर्येनंतर दुर्गादेवी त्यांच्या पोटी कन्या म्हणून जन्माला आली. दुर्गेचं हेच रूप कात्यायनी माता म्हणून ओळखलं जातं. या रूपात देवीने महिषासुराचा वध करून देव आणि मानवांची त्याच्या त्रासापासून सुटका केली. म्हणून दुर्गा सप्तशतीमध्ये कात्यायनी देवीचा उल्लेख महिषासूर मर्दिनी असा केलेला आहे. आज सहाव्या माळेचा शुभ रंग लाल आहे. लाल रंग हा उत्साह आणि प्रेमाचे प्रतीक आहे. लाल रंग आनंद दर्शवतो. लाल रंग पराक्रमाचे प्रतीक आहे. लाल रंग चटकन नजरेत भरणारा असतो. शक्ती, युद्ध आणि धोका या गोष्टींना सूचित करणारा हा रंग आहे. लाल रंग सर्वात आक्रमक आणि धडाडीचा आहे. हा रंग भरपूर ताकद, मस्ती आणि स्फूर्ती घेऊन येतो.